Hello hello hello. Manisha गेली वाटते, फोन करायला डॉक्टरले. Pappu drama success. Hello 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 doctor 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 साहेब, डॉक्टर साहेब, हॅलो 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 डॉक्टर साहेब, बोला बोला मॅडम. डॉक्टर साहेब, माझ्या मिस्टरांची ना तब्येत अचानक खराब झाली, त्यांचं पोट दुखत आहे, लवकर या ना तुम्ही आमच्या घरी. मॅडम ॲड्रेस सांगा, आता निघतो. हो हो सांगते सांगते. मनीषा मनीषा काय झालं वा? आई ॲड्रेस ॲड्रेस सांगा तुम्ही. हां डॉक्टर साहेब, तेच मेन चौकात या तुम्ही. ठीक आहे मॅडम, आलोच. मनीषा काय झालं? आई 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 पाहि ना पप्पूचं पप्पूचं कसं पोट दुखू राहिला. आई चला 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 लवकर, चला लवकर. पप्पू तुझ्या प्लॅन सक्सेस. आई या ना या ना या ना लवकर. आली आली मनीषा. पप्पूनं म्हटलंच आई तू टेन्शन नको घेऊ, मी बरोबर प्लॅन करतो आणि मनीषाले बरोबर फसवतो. पप्पू शांत राहा तुम्ही आता, मी डॉक्टरला फोन केला, आता येतात डॉक्टर साहेब. का रे बेटा पप्पू, काय झालं रे, काय खाल्लं रे रात्री? आई ते मी साधंच जेवण दिलं, एवढं काही बाहेरचं खाल्लं नाही की त्यांनी. मनीषा चल मनीषा, आपले विमान आलं असेल आपलं, आपण तिकीटं काढल्या मनीषा, चल चल, काही मला जास्त त्रास नाही होऊन राहिला, चल मनीषा, बॅग भरली तू. नाही नाही पप्पू नाही नाही, तुमच्या तब्येतीच्या पुढे काहीच नाही, आपण महाबळेश्वर नंतर जाऊ. डुबू द्या डुबू द्या, पैसे डुबले तर विमानाचे तिकीटं आता आता कॅन्सल नाही होत काय? नाही मनीषा चल तू आता महाबळेश्वरले चल तू आता. तुला मी एक दोन वेळा म्हटलं पण ते सक्सेस नाही झालं. तू म्हणशील की पप्पू चाटात देते निरा. नाही नाही मनीषा चल तू चल, तिथं पाहीन मी गोळ्यावरचे ते घेतलं की बरं वाटेन मला. चल मनीषा आण बॅग आण. पप्पू मॅट झाले का तुम्ही? मी येत नाही, महाबळेश्वर जाणं काही एवढं महत्वाचं नाही आहे तब्येतीच्या पुढे. आता डॉक्टर साहेब येऊन राहिले. अरे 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 बापरे, माय बाई माय पोरगा पाय व, बायकोची किती कदर आहे पोराले सांग. पण गे मनीषा किती भाग्यवान असतं, नाही तर आजकालचे नवरे बायकोची इच्छे विरुद्ध वागतात. आणि माय पोराले पाय, तो इच्छा मरीन म्हणून स्वतःचं दुखणं दाबून ठेवून राहिला. सांग मनीषा किती चांगला आहे मा पप्पू. हा बाई बरोबर आहे तुमचं. पप्पू डॉक्टर साहेब येतील, करा आराम करा तुम्ही आता. मनीषा आता फोन घे, तूच कॅन्सल केलं मी नाही केलं, आता तुम्हाला म्हणू नको तुम्ही नेलं नाही तुम्ही नेलं नाही. अरे देवा आराम करतो मी आता. मनीषा तूही बस, साखर पाणी आणतो मी करून पप्पूसाठी आणि त्यासाठी बी. काही समजून नाही राहिलं अचानक काय होऊन राहिलं काय नाही. मनीषा जमलं, खूप फायदा झाला, नाही तर महाबळेश्वरला जाणं खूप नुकसान झालं असतं पप्पूचं. चला आता मस्त साखर पाणी करतो आणि दोघांना देतो.
सविता, काय झालं सविता? दोन दिवसापासून पाहून राहिली मी सविता तुले, तू मला नाराज नाराज वाटून राहिली. तुला सांगतो, घरातील लक्ष्मी जर खुश नसली ना तर घरांदी खुशीचं वातावरण नाही पसरत. सविता, काय झालं तुला सांग बरं मला. काही नाही झालं आई. नाही नाही सविता, असं नको करू तू. नाही नाही करू नको, जे आहे ते सांग सविता. नाराज कोण राहून राहिली तू? राजाचं ते भांडण झालं काय? आई, राजाजीले आई माझ्यासोबत भांडण्यासाठी वेळ कुठे आई? त्याच्याजवळ आई माझ्यासाठी वेळच नाही आहे. सविता, कहून काय झालं? त्यासोबत चांगला बोलत नाही का राजा? आई, मी बोलली हुसकून हसकून ठसन करतात, चांगलं बोलत नाहीत माझ्यासोबत. आता येऊ दे त्याला घरी, सांगतो त्याला मी दोन गोष्टी. कसा बायको संग कसा वागतो तू तर. नाही आई, काही म्हणू नका ते, जाऊ दे. माझ्या नशीब, शेवटी मी नशिबावर दोष देतो आई. माझ्या नशिबातच तसं असेल. आईचा एक फोन नाही ना, बाबाचा नाही ना, मनीषाचा नाही, कोणाचाच फोन नाही आई. नवरा असा, मला एकटं एकटं वाटते आई. सविता, असं म्हटल्यानं चालत नसते सविता. काही दुखते का ते? मी आव ना, मी सासू यावती, मी आई यावती, मैत्रीणसारखं सांग मला, ती मैत्रीण याव मी. तू एकटी समजू नको सविता. राजा कसाही असू दे, पण मी तुला शेवटपर्यंत साथ देतो. चल बाहेर चलतं काय? चल तुला एखाद्या मंदिरात घेऊन चलतो मी. नाही आई, कुठेच जायची इच्छा नाही होऊन राहिली. नाही नाही, कर तयारी कर, आपण मंदिरात जाऊ. चल जरासं घराच्या बाहेर गेलं सविता, चांगलं वाटते जीवाले. चल बरं, तू कर बरं तयारी. चल आता आई म्हणतात तर जातो मार्केटले, तिकडून तिकडून मंदिरात जाईन. डॉक्टर साहेब अजून नाही आले? मनीषा, वेळ लागते, पेशंट असते. बिचारी मनीषा. आई, बिचारी मनीषाने बिचारा पप्पू आहे. जमली का डायलॉग? जमली का आई? आता झाली का तू खुश? ढेन ते ढेन ढेन ते ढेन. ते ना. आई, काय झालं? काय म्हणत होते पप्पू तुम्हाला? काही नाही मनीषा. आले का डॉक्टर साहेब? हा, फोन केला मी त्यांना, येऊन राहिले. या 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 डॉक्टर साहेब या. डॉक्टर साहेब, हे माझे मिस्टर आहेत, यांचं अचानक पोट दुखत आहे. पहा बरं लवकर. आमचं तर विमानाचं तिकीट होतं महाबळेश्वरला जायसाठी, आम्ही कॅन्सल करून टाकलं डॉक्टर साहेब. पा पा लवकर यांना तपासा. हो मॅडम, काही काळजी नका करू तुम्ही, आता तपासतो. आणि तुम्ही कोणतंच तिकीट कॅन्सल नका करू, तुम्ही आता पण जाऊ शकता. अरे अरे डॉक्टर साहेब, पप्पू झोपा झोपा झोपा. काही नाही काही नाही. पप्प्या तोंडाचा काय माहीत, तोंडात पाडते काय तो. पहिलेच तर मनीषाला शोक आला. सविता, झाली का तयारी? हा बाई, करून राहिली.
शांती कुठे चालली? कुठची तयारी झाली काय? हा बरं झालं तुम्ही टपकले. कोणती चौकशा केल्याशिवाय, मंदाने मुळे टाकल्याशिवाय तुमचं पोटच नाही भरत ना. चलो आम्ही सासूना बाहेर जाऊ शकत नाही का आम्ही? जाणं जाणं कोण अशी उपट तिपट बोलत राहतं, सारखं विचारतो तर वाळून दे पहिले मला. वावरातून आलो मी. जागे हातानं हातानं घ्यायले रोज काही वाळूनच नाही दिलं पाहिजे. ते लायक राहा लागते बायको संग. जा सविता, चल दे मला वाळून. टर्रेल माणूस टर्रेल अशाले कुठेही पाहिजे तर गुण आहे तर सांगा ती कुठेही पाय. शांती ती पोरगी तयारी करून राहिली, दे ना तुम्हाला वाळून. नाही तर चल त्या संग येतो मी हॉटेलांदी खायले. चिंटेश बाबा एक काम करा तुम्ही आता, माझ्या साडीच्या पदराले तुम्ही धोत्राचा पदर बांधून घ्या. जती मी गेली तर ते तुमचं ठिकाण आहेच. संडासात गेली संडासात तुम्ही येत जा, हिंडायला गेली हिंडायला तुम्ही येत जा. तसं करा तुम्ही आता, त्याच्याशिवाय नाही जमत. बरं ना, या निमित्ताने मला तुमची करंदी पण माहीत पडतील, कुठे कुठे तुम्ही दिवे लावून येता आणि कुठे कुठे नाही. तर मला काय आहे, चाललो मी नाश्ता करायला. आहेत मापाचे पालकाच्या भाजीचे पैसे, नाहीतरी पहिल्यापासून गांडीवर नेत नाही पडला ना. काय करता ना, गुण नाही चांगले. बायको आहे ना सगळं करायसाठी, तुम्हाला कोणतं टेन्शनच नाही दिलं पहिल्यापासून. आता काय टेन्शन घेता तुम्ही म्हातारपणी? शांते म्हाताराने झालो मी, समजू नको तू. तू झालीस ना म्हातारी, मी म्हाताराने झालो. अजून बी अर्धा डझन लेकरं पैदा करायची ताकद आहे माझ्या अंगांदी. हम्म, शांताराम म्हणतात मले. आता बाई बाई, कसं बोलते हो माणूस. सून पाहिजे तर तिकडे बरं नाही तिले, इकडे लेकरं पैदा करायची ताकद लावते. जा बा झाटला खाऊ ना तुम्ही, जा बोलू नका आमच्या संग. आई चला आई. सवी तू आता काही ऐकलं का ते? नाही आई, काहीच नाही ऐकलं मी. काय झालं आई? नाही काही नाही काही नाही. जा जा दात नका काढू, जा का हॉटेलांनी खा. हॉटेलातला खो खो जोरून राहिला अंगांती, जा. हा नाश्ता काय तर शांती निरा कमजोरच समजते मला. कमजोर नाही शांती मी. चल सविता, त्याची भेटेल चालतं काय? नाही आई, चल आपण मार्केटला जाऊ आणि मंदिरात जाऊ. ठीक आहे, त्या मतानं. लेकरं आहेत ना? हा खेळतात ते सोनूसोबत. चला आपण. चला मॅडम, येतो मग, काही घाबरायचं कारण नाही आहे. ठीक आहे डॉक्टर साहेब, ठीक आहे. मनीषा पाय बरं किती काळजी घेतली बाई तू. पण मनीषा एक लय खराब वाटते. पाय बरं, ते चांगलं ठरवलं महाबळेश्वरला जायचं आणि तू कॅन्सल केलं. लय मोठं मन आहे मनीषा तुझं पण. हा बाई, तब्येत चांगली असली आम्ही कधी बी जाऊ शकतो. चल आई मग आता मी स्वयंपाक करतो. डॉक्टरने सांगितलं नाही खिचडी द्या म्हणून, खिचडी बनवतो मी पप्पूसाठी.
आई चाललो मी बाहेर, झोपू झोपू थकलो मी. बाप्या आरामशीर जाय आणि पाहिजो दिसू नको कोणाला पैशावालेले, आणि जराशी कामाधंद्याची लाईन पाहून येतो. होय लवकर. ठीक आहे येतो मी. चल आता मनीषापाशीच बसतो स्वयंपाक होईपर्यंत. डाऊट नाही आला पाहिजे मनीषाले. सविता कुठे चालली तू? अरे रोशनीश बाबा मस्त आंबे आले म्हणजे बाजारांनी, ट्रकचा ट्रकच आला म्हणजे गंगूबाई, तिने आणले दहा किलो आंबे. म्हटलं मी पाहतो पाच एक किलो असले कधी तर सस्ते मस्ते कधी भेटले तर घेऊन येतो. काऊन सविता तू तर म्हणत की यावर्षी लोणचं घालत नाही. पहा आता नाही म्हटलं, पण आता सुषमाची सून बबली पाणी किती चांगलं लोणचं घालते, तिचं पण माहीत तोंडाला पाणी सुटलं होय रोशनीचे बाबा. आई थांबा, कुठे चालले तुम्ही? अहो माय बाई काय म्हणता, आंबे आणायला चालली मी लोणचं घालायसाठी. घालशील का तू लोणचं? घातलं तर कधी मायच्या घरी? आई रिकामा शिल्लक बोलायचं गरज नाही तुम्हाला. तुम्हाला काय घालता येईल लोणचं? त्याच्यापेक्षा चांगलं लोणचं घालता येते मला. तुमच्या हातात तर सडते दरवर्षी, आणि तुम्हाला आंबे आणायची गरज नाही आहे. मी आणीन आंबे, सडके मडके घेऊन येसान. जास्त पैसे घरातून घेतले, अर्धे जवळ अर्धे दुकानात.
<laughs> सविताला सून बरोबर भेटली, शेर आले सव्वा शेर. सविता असं असते, तू किती काही हुशारपणा केला तो समोरचा माणूस त्यापेक्षा हुशार असते बरं. माय बाई का हो? तू काय माई काय मालकीन होस काय की मग सासू होस मागच्या जन्मातली? मला एवढ्याला गोष्टी सुनून राहिली बापा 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 बापा. आजपर्यंत मला माझ्या नवऱ्याने नाही म्हटलं तुला आणता येत नाही म्हणून सविता आणू नको तू. तू मला म्हणाली आली त्या मायच्या घर दाखव तू एवढी पावर, माझ्या घर नको दाखवू तू पावर, माझ्या घर हे.
एकटीचं घर नाही होय, मये बी घर होय. जेवढं तुमचं घर आहे तेवढं मये घर आहे. हा हुशारी करत आहे तुम्ही. तुम्हाला टिकतो मी, तुम्ही किती काही समजता स्वतःला हुशार तर. आणा थैली, मी आणतो आंबे.
आणि नाही देत थैली, आंबे आणीन तर मीच आणीन, आणि म्या आणलं होय आंब्याचंच लोणचं होईन, लक्षात ठेवतो तू.
मी काय, मी दुसरी थैली आणतो.
पाय ना मटमट पायता, हा हसता घरातल्या घरात अजून कोणाची सून बोलते अशी, पाण्याकडे बोलते मला ते. तुम्ही जर एका शब्द बोलले ना तर डबल बोलत नाही ते. पण नाही तुमच्या असं सून लाडाची आहे बापा, बायको फेकून द्यायची आहे. पाहिलं कशी बोलते तुमच्या समोर तर, आणि तुमच्या मागं किती बोलत असेल मला. सविता पारनोतीच पेटल्या जातात सविता, कुठेच नाही जायला लागत. पण घे नवराच त्या लायक आहे ना, पोरानं अजून डोक्यावर घेतलं बायकोले. तिला काय दबतो काय मी? मी नाही दबत.
आई तुम्ही करा जेवण, मी पप्पूला नेऊन देतो खिचडी. नाही नाही मनीषा, आता आता आताच नको, आताच नको नेऊन देतो, मग खाते तो थोड्या वेळानं. आई काय झालं तुम्हाला? दडकून उठले तुम्ही एकदम. आरामशीर आई, तुम्ही नाही म्हणसान तर मी देत नाही आता. पण काय झालं तुम्हाला? काही नाही काही नाही मनीषा, तेच म्हणत होते तुला मी. आई डॉक्टरांनी सांगितलं गोळ्या घ्यायला लागतात, खिचडी खाऊन घ्या पहिले, नंतर गोळ्या घ्या. जेव्हा लवकर त्या तिच्या पोटात अन्न जाईल तेव्हा लवकर त्याला बरं वाटे. नाही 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 मी नेऊन देतो खिचडी. अरे मनीषा, मनीषा नाही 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 मनीषा नाही. आई काहून काय झालं तुम्हाला? काय वाटते की मी तुमच्या पोराला जहर देऊन राहिली काय? आई तुमचा पोरगा होय, माया बी नवरा होय, जिंदगीभर मला त्या नवऱ्यासोबत राहा लागते. आई तुम्ही कोण असं आडवं होऊन राहिले? तुम्हाला काय वाटते हे चालून मी त्याचा जीव घेऊन टाकून राहिली काय? नाही ना मनीषा, राहू दे ना, मग देतो ना खायला त्याला, आता नको देऊ. बरं आता नाही देत, ते नेऊन तर ठेव ठेवतो, थंड होते. नाही नाही इथं इथंच राहू दे, इथंच राहू दे. मायले का तुम्ही डावपेच करून राहिले आई? माझ्या लक्षात येऊन राहिलं बरं, लक्षात ठेवा तुम्ही. नाही नाही मनीषा तसं काही नाही आहे. आता मी तुला जे सांगत आहे सांगितलं बाई, आता तू इच्छा, आता द्यायचं आता दे, नंतर द्यायचं नंतर दे. अरे बापरे, तो ते पप्पेच नाही आता, आता कसं करू? पप्पे आता तू हाती सापडतो. शंकर शंकर नाही घरी, चल चल आता काही बहाणा बहाणा सांगतो. पप्पू घ्या खिचडी. कुठे गेले? बाथरूम संडासला गेली वाटते. पप्पू कुठे गेले? पप्पू खिचडी आणली मी, हे खाऊन घे एवढी, मग तुम्हाला गोळ्या देतो मी. दिलं काय? दिलं काय पप्पूले? नाही नाही, कुठे गेली पप्पू काय माहीत, लघवीला संडासला गेली वाटते. चला पडतीन गिळतीन, पाहून येतो आई मी. सांगा आता हा पोरगा बिमार, अहो काही काम आहे काय? सांगून जायचं ना. आई मी इकडं चाललो, आई मी तिकडं चाललो, मनीषा इकडं चाललो, पाहून येतो आई मी, थांबा. पप्पे ती पायली भरली आता. ते म्हणतात ना पादलं कधी तर वास लपत नाही, अशीच गोष्ट झाली आता. खोटं बोलशील आपण तर ते उमटूच पडते. पप्पे अरे देवा, आता काय करू? पप्पू कुठे गेले? बरं झालं सुलोचना शंकर संघ वावरात गेली, घरी नाही आहे, नाही तर तिला अजून माहीत झालं असतं, तिने म्हटलं असतं घे ना, बरं झालं. आई कुठे गेले पप्पू? मनीषा मला मला नाही माहीत, मला मला नाही सांगितलं त्यानं. आता मी तर त्यापाशीच बसेल होती. आई तुम्ही समजू नका, मनीषा नादान पोरगी आहे, नादान नाही आहो मी. मला तुम्ही खरं खरं सांगा तुमच्या मायलेकाचे काय प्लॅन चालू आहेत म्हणून. मग पाहिलं मी तुमच्या गोष्टी बी ऐकल्या, पण तरी मी चुपचाप बसेल आहो. कायच्यासाठी? तुम्ही खरं खरं सांगायसाठी. मनीषा कसं बोलून राहिली तू? मी काय सांगू तुला खरं खरं? मला काहीच माहीत नाही तू कुठे गेला. माहीत नाही कुठे गेला? बरं आता माहीत करून कधी गेलं तर? काय म्हणत आहे तुमच्या? कोण आलं तर घरी? पैशासाठी कोण आलं ना? तुम्ही काय प्लॅन करून लग्न केलं सांगा पहिले मला, नाही तर मी पोलीस स्टेशनला जाणार आहो. लक्षात ठेवा तुम्ही, तुम्हाला सगळ्याच्या सगळे अंदर टाकणार आहो मी.
आतापर्यंत बोलली नाही, पण तुमची गंमत पाहून राहिली मी. तुम्ही काय काय करता आणि कोणत्या थरावर पोचता तुम्ही खोटं बोलू बोलू. बिमारीचं सोंग घेतलं हां पुराणं, आणि मायचा बी हात आहे त्याच्यांदी. पहा तुम्ही आता तुमचं काय करतो मी. मॅट झाली का होई? अ शंकर शंकर. पाहून घ्या मंडळी, कशी पोरीची फसवणूक करतात, खोटं बोलून खरं बोलून. नोकरी आहे, बिझनेस आहे. आज मी फसली तर काय दुसरी पोरगी फसीन. म्हणून त्यासाठी सगळं विचारपूस करून सगळं करावं लागते. आता पा मी येले कसा धडा शिकवतो, कसं येले चक्की पिशायला लावतो जैलांदी. तर या नावाची मनीषा नका म्हणू म्हणा. माझी जिंदगी तुम्ही बर्बाद केली ना, तुमची जिंदगी ना बर्बाद करीन तर या नावाची मनीषा नका म्हणू तुम्ही. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. पप्पू लपू त्यांना किती लपते तर. चला मग.